नमस्कार, उन्हाळी वाळवणामध्ये आज आपण बनवणार आहोत रायगडचे प्रसिद्ध पोह्याचे पापड. जर रायगडच्या पद्धतीने हे पापड बनवलात तर मग पोह्याचं पीठ तुम्हाला खलबत्त्यामध्ये घालून त्यात थोडंसं तेलाचा वापर करून भरपूर हे पीठ कुटावं लागतं, पण तेवढी सगळी मेहनत न घेता पीठ जराही न कुटता किंवा तेलाचा एकही थेंब न वापरता झटपट सोप्या पद्धतीने रायगडचे प्रसिद्ध पापड बनवण्याची पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चवीला तसेच्या तसेच लागतील आणि खुसखुशीत सुद्धा होतील आणि दुप्पट तिप्पट फुलतील सुद्धा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो जाड पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी निवडून चांगले चाळून घेतलेत, कारण कधी कधी त्यात अळीसुद्धा असू शकते किंवा काही कचरासुद्धा असू शकतो, तर तो सगळा निवडून घ्यायचा आणि चाळूनसुद्धा घ्यायचा. आता हे सगळे पोहे एका कढईमध्ये घालायचे आणि मीडियम गॅसवर सतत मिक्स करत फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, कारण पोहे ठेवून ठेवून कधी कधी मऊ पडलेले असतात, तर त्यातलं मॉइश्चर निघालं तर आपल्याला मग मिक्सरला वाटायला सोपं पडेल. हे पोहे पटकन वाटले जातील. भाजायचे नाहीयेत, फक्त गरम करून घ्यायचे. हाताला इथे असं गरम लागायला लागलं की मग लगेच आपल्याला हे पोहे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. पोहे भाजून घेतल्यामुळे त्यातलं मॉइश्चर निघून छान पोहे थंड झाल्यानंतर ते कुरकुरीत होतात आणि मग मिक्सरला चांगले बारीक दळले जातात. तर हे सगळे पोहे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर छान कुरकुरीत झालेले आहेत. आता हे आपण सगळे दळून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे पोहे मी काढून घेते आणि हे आता मी बारीक दळून घेणार आहे. जितकं शक्य होईल तितके हे बारीक दळण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपले पापडसुद्धा चांगले तयार होतील, तुटणार नाहीत. तर आता हे हे पहा, अशा पद्धतीने मी दळून घेतलेत. आता एका चाळणीच्या मदतीने हे आपण चाळून घेऊया. गिरणीमध्ये अर्धा किलो पोहे कोणी दळून देणार नाही, त्यामुळे मी मिक्सरला दळून घेतलेले आहेत. पण जर तुम्ही एक किलो प्रमाणात किंवा दोन किलो प्रमाणात हे पापड तयार करत असाल तर मग तुम्ही गिरणीमध्ये दळून आणू शकता. चाळणीमध्ये पोह्याचं पीठ चाळून घेतल्यामुळे काही पोह्याचे तुकडे असतील तर ते बाजूला होतात आणि मग पापड लाटताना ते तुटले जात नाहीत. तर तुकडे जे बाजूला होतील ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि उरलेले पोहे घालून ते सुद्धा बारीक वाटून चाळून घ्यायचं. सगळं पीठ मी इथे तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया आणि कपाच्या मदतीने पीठ मोजून घ्यायचं आहे. यावरूनच आपल्याला पाण्याचा अंदाज येणार आहे. हे पापड बनवताना हे पीठ खलबत्त्यामध्ये घालून त्यात थोडं तेल घालून हे पीठ कुटलं जातं, पण आपण तशी मेहनत घेणार नाही आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपण तशाच चवीचे हे पापड तयार करणार आहोत. त्यासाठी आता आपण हे पीठ जे आहे ते कपाने मोजून घेऊया. कपाने मोजून पूर्ण तीन कप पीठ इथे निघालेलं आहे. हे उरलेलं थोडं पीठ जे आहे ते आपण पापड लाटण्यासाठी वापरू शकतो किंवा तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा वापरसुद्धा करू शकता. एवढ्या पिठात तर होणार नाही जे उरलेलं आहे त्यात, त्यामुळे मी नंतर तांदळाच्या पिठाचा वापर पापड लाटण्यासाठी करणार आहे.
तीन कप पोह्याचं पीठ निघालेलं आहे, तर त्याच कपने दुप्पट आपण पाणी घालणार आहोत. तर इथे मी सहा कप पाणी एका कढईमध्ये गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आता पिठामध्ये काही मसाले घालूया. कलर आणि तिखटसाठी मी दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे, दोन चमचे भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक छोटा चमचा हिंग. लाल तिखट घातल्यामुळे छान कलरसुद्धा येतो पापडला आणि तिखटपणासुद्धा. एक चमचा मीठ घातलंय आणि इथे तुम्हाला जो स्पून दिसतोय तसा तुमच्या घरातही असेल तर तुम्हाला एकदम फुल भरून घालायचं नाहीये, व्हिडिओत दिसतंय तशाच पद्धतीने दोन चमचे आपल्याला इथे पापडखार घालायचं आहे. पापडखार घातल्यामुळे पापड जास्त काळ टिकण्यास सुद्धा मदत होते आणि पापड दुप्पट तिप्पट पटीने फुलतात सुद्धा. तर इथे पापडखारमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ जपून घालायचं आहे. या सगळ्या मसाल्यांमुळे पापड एकदम चविष्ट तयार होतील. तर सगळे मसाले पोह्याच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आता गॅस मी बंद केले. हे पाणी आपण खाली उतरवून घेऊया आणि यात आपल्याला जे पोह्याचं पीठ आहे, ज्याचं मिश्रण आपण तयार केले, ते आपल्याला ह्या पाण्यामध्ये पटापट घालून मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी पूर्ण पीठ घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या तयार होतील. हळूहळू करून हे पीठ घालायचं आणि या गरम पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी गरम झाल्यानंतर लगेचच हे पीठ पटापट मिक्स करायला घ्यायचं. हे पाणी जास्त थंड होऊ द्यायचं नाही. गरम गरम लगेचच आपल्याला यात पीठ घालायचं आणि चांगलं हे पीठ एकजीव करून घ्यायचं. पाण्यात पीठ घातल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की पाण्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे, पण असं नाहीये. पीठ जे आहे पोह्याचं ते पाणी खूप शोषून घेतं. हे पाण्याचं एकदम योग्य प्रमाण आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर मी पाच मिनिटसाठी झाकण देऊन पीठ असंच सोडून दिलं आणि पाच मिनिट नंतर आता हे पीठ मी एका ताटामध्ये काढून घेतलंय. हे पीठ गरम गरम असतानाच आता आपल्याला मळून घ्यायचंय. त्यासाठी मी एका ग्लासला थोडं पाणी लावून घेतलं, जेणेकरून पीठ याला चिटकू नये जास्त. पीठ गरम असल्यामुळे इथे मी ग्लासचा वापर करते, जेणेकरून चटका लागू नये. तर काही वेळ मी हे पीठ असंच ग्लासने मळून घेतल्यानंतर हे पीठ मी एका परातीमध्ये काढून घेतलं, कारण ताट जे आहे ते खूप छोटं पडतंय आणि पीठ जास्त. आता दोन ते तीन मिनिट मळून मी या पिठाचा असा एक गोळा तयार करते. आता हे पीठ आपल्याला कुटायचं नाहीये. जर पीठ कुटलं तर ह्याला तडा पडत नाहीत, पण इथे तुम्ही पाहू शकता पिठाला तडा पडलेले आहेत. त्या पडू नयेत त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक छोटा गोळा घ्यायचा या पिठाचा आणि एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, प्लास्टिकची पिशवी जी घ्याल ती स्वच्छ घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, त्यात हा गोळा घालायचा आणि तोपर्यंत अशा पद्धतीने मळून घ्यायचं जोपर्यंत हे पीठ पूर्णपणे मऊ होत नाही, छान असा मऊ गोळा होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने मळून घ्यायचं. आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये असं मळून घेतल्यामुळे आपल्याला पाण्याचा जास्त हात लावावा लागत नाही. पाण्याचा हात लावलं तर मग म पीठ नरमसुद्धा होऊ शकतं, त्यामुळे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून मळायचं म्हणजे पीठ काय होतं चिटकत नाही आणि त्यामुळे पाण्याचा सुद्धा वापर करायला आपल्याला लागत नाही. तर एक गोळा मी चांगला मळून घेतलेला आहे. आता बाकीचं पीठसुद्धा थोडं थोडं घेऊन मी छान मऊ गोळा होईपर्यंत पिशवीमध्ये मळून घेणार आहे.
जसं जसं तुमचं हे पीठ मळून होईल तसं तसं तुम्हाला एका बाउलमध्ये किंवा एका डब्यामध्ये घालून झाकून ठेवायचं हे पीठ, कारण पोह्याचं पीठ जे असतं ते पटकन कोरडं पडतं आणि मग पापड जे आहेत त्याला तडा जातात. तर आता एक गोळा मी इथे घेतलेला आहे, हा आपल्याला चांगला तीन ते चार मिनिटसाठी मळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल ना, ह्याचा तडा पूर्णपणे गायब झाला पाहिजेत, जराही तडा नको, म्हणजे पापड लाटायला सोपे जातात, तडा पडत नाही, तुटत नाहीत. तर मी असा एक रोल करून घेतला पीठ मळून चांगला. आता सुरीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि असे समान आकारात गोळे कापून घ्यायचे. असं केल्यामुळे सगळे पापड समान आकारात तयार होतात, लहान मोठे तयार होत नाहीत. आता हे गोळे असे हे पहा अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पापड लाटायला सुरुवात करायला. सगळे गोळे मी कापून असे तयार करून घेतलेले आहेत. आता हवाबंद डब्यामध्ये भरायचे. दुसरे कोणतेही पापड तुम्ही बनवत असाल तर एखाद्या वेळेस थोडंही बाहेर राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे हे पीठ, पण हे पोह्याचे पापड आहेत ते बनवताना ह्याची खूप काळजी घ्यायची की हे सगळे गोळे आपल्याला पॅकच ठेवायचे आहेत, कारण पोह्याचं पीठ पटापट कोरडं व्हायला लागतं आणि मग पापड तुटतात, त्यांना तडा जातात. अर्ध्या पिठाचे गोळे मी तयार करून घेतलेत. अगोदर त्याचे पापड लाटून घेणार आणि हे जे बाकीचं उरलेलं पीठ आहे ते मी असंच बाउलमध्ये झाकून ठेवणार आहे. आणि त्याचे गोळे तयार करताना जर हे पीठ कोरडं झालेलं असेल तर पुन्हा मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पीठ भरून मळून घेईल आणि असेच गोळे तयार करून घेईल. एक पापड मी तुम्हाला लाटून दाखवते. जे पोह्याचं पीठ उरलेलं आहे ते आधी मी संपवून घेणार आहे पापड लाटण्यासाठी, त्यानंतर मी तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहे. तर पिठाचा वापर करून मी हा पापड असा लाटून घेतलेला आहे. जितकं शक्य होईल तितकं हे पापड पातळ लाटून घ्यायचं, म्हणजे ते जास्त चविष्ट होतात. लाटताना जर गरज नसेल तर अति पीठ वापरू नये, नाहीतर पापडांचा रंग जो आहे जसा आता लाल दिसतोय तसा दिसणार नाही, एकदम पांढरे शुभ्र पापड तयार होतील. त्यामुळे आपल्याला थोडेसे पातळ पापड लाटायचे आणि शक्यतो जितकं शक्य होईल तितकं कमी पिठाचा वापर करायचा आहे. आता हे तीन चार पापड लाटून झालेत. घरातच मी एका कपड्यावर हे सुकायला घालणार आहे. जरी तुम्ही फॅनही चालू नाही केलं तरी सुद्धा हे आपोआप पापड सुकायला लागतात आणि जसजसे सुकतील तसतसे हे आकसायला लागतील अशा पद्धतीने. उरलेले सगळे पापड मी अशाच पद्धतीने लाटून घरातच सुकवून घेणार आहे. पोह्याचे पापड सुकवायला घालताना चुकूनही ते लाटल्या लाटल्या उन्हात सुकायला घालू नका, नाहीतर सगळ्या पापडांना तडा जातील. कारण पोह्याचे पापड असे आहेत की तुम्ही थोडंही ऊन दिलं त्याला ओले असताना तर त्यांना लगेच तडा जायला लागतात. त्यामुळे आपल्याला हे सगळे पापड एक दिवस घरातच कोरडे करून घ्यायचे आहेत आणि हे पापड वर्षभर चांगले टिकावे, बुरशी लागू नये त्यासाठी दुसऱ्या दिवशी एक तासाचा कडक ऊन तरी या पापडांना द्यायचा.
तीन कप पोह्याच्या पापडांपासून परातभर पापड म्हणजे तीनशेपेक्षा जास्त पापड तयार झालेले आहेत. आणि हे पापड तळताना तेल जे आहे ते एकदम कडकडीत गरम करायचं आणि तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता तिप्पट पटीने हा पापड फुलतोय. मस्त खुसखुशीत रायगडचे प्रसिद्ध पोह्याचे पापड इथे तयार झालेले आहेत. तर हवाबंद डब्यामध्ये हे स्टोअर करून ठेवा, वर्षभर चांगले टिकतात. हा वाळवणीचा पदार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. अशाच सगळ्या वाळवणीच्या रेसिपीज प्लेलिस्टमध्ये आहेत, चेक करा. धन्यवाद.